मालेगाव तालुक्यातील सायने महसूल मंडळातील गावे अतिवृष्टी होऊन देखील अनुदानापासून वंचित असल्याने आज सायने सर्कल मंडळातील शेतकऱ्यांनी मालेगावचे तहसील श्री विशाल सोनवणे साहेब यांची भेट घेऊन सदरील परिस्थितीकडे दुर्लक्ष करून चालणार नाही, वेळीच दखल घेऊन संबंधित सायने महसूल मंडळातील शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यात यावी असे निवेदन यावेळी देण्यात आले व जर सायने महसूल मंडळातील शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळाली नाही तर येणाऱ्या निवडणुकांवर बहिष्कार टाकला जाईल व तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्याचा इशाराही संतप्त शेतकऱ्यांनी यावेळी निवेदन देताना सांगितले. बघूया सविस्तर बातमी.
जानेवारीला पण आता पुन्हा तोच विषय राहील ना.
सर सर जे आता मशीन बसवले, बरोबर आहे, तुम्ही मशीन म्हणता. आता इकडे दोन चार गाव आहे असे, अं, आपलं लोणवाडा झालं, इकडे या त्या परिसरात झालं, आरोग्य पूर्ण पाडा झालं, तिथं ॲक्च्युली लोकांना प्यायला पाणी नव्हतं, बरोबर आहे. एक्स वाय झेड असे दोन चार गाव आहेत, मी बघितले, तिथं पाणी नव्हतं, तिथं मशीन बसवलं नव्हतं. आता या एक तर मशीनमध्ये काही प्रॉब्लेम असू शकतो आणि खरोखर आमच्याकडे आता काल परवा तीन दिवसापासून सलग पाऊस चालू आहे, शेतामध्ये पाय टाकायला जागा नाही.
आणि अजून एक साहेब, बरं दोन मिनिटं माझा मुद्दा.
सर एक हा, बोला बोला.
ऐका ना, ऐका साहेब, मागच्या वर्षी आता जर अतिवृष्टी जर आपण जे तेरा महसूल मंडळ बसवले ना, तुम्ही मागच्या अतिवृष्टीत बदलले, पण आता गेल्या पंधरा दिवसापासून सलग अतिवृष्टी होते, त्याच्या पंचनाम्याचं काय, त्यांचं काय, काय त्यांचा विषय काय
काहीच नाही, काहीच नाही, आमच्याकडे कोणीच विचारलं
आणि मागच्या वेळेस पण आम्हाला हेच उत्तर देण्यात आलं.
आत्ता अर्धा तासापासून दैवाळा पाऊस चालू आहे.
पाऊस चालू आहे,
हो, कंटिन्यू पाऊस चाललाय.
आत्ता.
नाही नाही सर, आपल्याला मागच्या वेळेस पण हेच उत्तर देण्यात आलं की पर्जन्यमापन लोणवाड्याला आहे, असं असं आहे, माजोडे तिथं आहे,
हा.
नाही पर्जन्यमापक काढून टाका, हा, काढून टाका, दुसरीकडे बसवायचं.
सगळ्यांचं म्हणणं होतं. ते तिथून काढूनच टाका ना, दुसरे जिथं सेंटर आहे सेंटरला तुम्ही ते तसा अहवाल पाठवा आणि सेंटरच्या गावाला द्या ना.
आणि मागच्या वेळेस साहेब आम्ही
ते
गावाला द्यायचं,
ह्याच
ते पण एका कोपऱ्याच्या गावाला आहे.
बरोबर आहे.
ह्याच महसूल याच्या संदर्भात मागच्या वेळेस अपर जिल्हाधिकारी यांनी परत सांगितलं की मी अपर जिल्हाधिकारी स्वतः, तहसीलदार साहेब, प्रांत कृषी अधिकारी, पीक विमा कंपनीचे प्रतिनिधी यांचे सर्वांची जॉईंट बैठक लावतो. बैठकच लागली नाही साहेब, फक्त आलं की तेवढे करून देतात, जा बा तुम्ही बोळवण करून द्यायची काम, असं नको व्हायला.
समजत कोणाचं काम
नाही नाही, तुम्हाला एक सांगायचं आहे, छोट्या छोट्या एक मिनिट, या पावसामुळे सर आमच्याकडे जवळजवळ आठ ते दहा नाला पडली, छोटे जो होते केपी होते, सर्व फुटून गेलेले.
आणि सर सर्वात.
आज बी तशा पोझिशनमध्ये बघायला आले तर कोणी हरकत नाही. दुसरं काय होतं, वस्ती वस्तीवर जे लोक राहतात, मळ्या मळ्याच्या वस्तीवर सर, त्यांची शाळा बंद होऊन जाते, त्या मुलांची त्यांचा गावाशी कॉन्टॅक्ट म्हणजे संपर्क तुटणं बंद होऊन जातं. आज पण संपर्क तुटलेले असे लोक आहे आमच्याकडे, इतकं पाणी आहे.
आम्ही सर्व सायने महसूल मंडळातले आमचे सर्व गावकरी मंडळी, सर्व गावातले, आमचं सायने महसूल मंडळ हे आपल्या अति नुकसान म्हणजे नुकसान भरपाईत आम्हाला वगळण्यात आलेले आहे. त्यासाठी आम्ही आज तहसीलदार साहेब यांना एक निवेदन देण्यासाठी आपण इथं आलो होतो आणि त्यांना आम्ही सांगितले, जाणीव करून दिली आमच्याकडची जी परिस्थिती बुवा शेतकऱ्याची आणि झालेल्या शेतीची, त्यांच्या त्यांच्या पूर्ण जाणीव करून दिली. आम्ही आज त्यांच्यासाठी काळात आम्ही त्यांना निवेदन दिले.
आज
या ठिकाणी सायने महसूल मंडळाच्या अंतर्गत जी सतरा गावं येतात, प्रामुख्याने दैवा, बोदे, शितानं, रोंजानं, गिगाव, खलानं, मालनगाव, सवंतगाव आणि इकडे लोणवाड आणि इतर गावं, या गावातील एक प्रातिनिधिक मुद्दा खास करून शिताना आणि रोंजाणे आणि गिगाव, दैवा या परिसरातून आम्ही आज या ठिकाणी माननीय तहसीलदार साहेबांची गाठ घेतलेली आहे. आणि गाठ या संदर्भात घेतली आहे की जी तालुक्यातील तेरा महसूल मंडळ आहे, या तेरा महसूल मंडळापैकी जे या महसूल मंडळात खरोखर अतिवृष्टी होती ते अतिवृष्टीतलं मंडळ वगळून देण्यात आलं आणि त्याचा परिणाम या शेतकऱ्यांना आज भोगावा लागतो. या परिसरात गेल्या दीड ते दोन महिन्यापासून सातत्याने पाऊस होतोय. आज शेतात पाऊल ठेवायलाही जागा नाही. शेतकरी या अतिवृष्टीने बेचिराग झालेला आहे. त्याला धीर द्यायची खरोखर गरज होती आणि या संदर्भात वारंवार एकच निकष दिला जातो की पासष्ट एम एमचा पाऊस या परिसरात झालेला नाही आणि तो पासष्ट एम एम पाऊस रेकॉर्ड करण्याचं ठिकाण हे या सर्व गावांपासून साधारणतः वीस किलोमीटर अंतरावरती आहे आणि जखम मांडीला आणि मलम सेंडीला अशी ही शासनाची गत झालेली आहे. ऑलरेडी शेतकरी परेशान आहेत. मागचा उन्हाळी कांदा बेचिराग झाला. सद्यस्थितीतील कपाशी, मका, कापूस जे असेल त्याचप्रमाणे उन्हाळी कांदा जे पुढचं नियोजन आहे त्याचं जे रोप असेल त्याचं जर्मिनेशन झालेलं नाही. अनेक शेतकऱ्यांनी दहा दहा बारा बारा पायल्या घरगुती बियाणे टाकून ते उतरलं नाही. पुन्हा बाजारातून तीस ते चाळीस एकर जर्मिनेशन करण्यासाठी उन्हाळी कांदा घ्यावा लागला. आज सुद्धा आज घडीला आम्ही या ठिकाणी उभे आहे, आज पण आमच्या गावामध्ये पाऊस चालू आहे, अशी परिस्थिती तिथे झालेली आहे आणि याकडे शासनाचं कुठलंही लक्ष नाही आणि आमच्याकडे कुणी शासकीय यंत्रणा पाहायलाही तयार नाही. आज शेतकऱ्याच्या शेताच्या बांधावर ना तहसीलदार आले, ना अप्पर जिल्हाधिकारी आले, ना कुठले कृषी अधिकारी आले. आज प्रचंड शेतकरी वैतागलेला आहे आणि जर आज आम्हाला हक्काचं आमचं या अतिवृष्टी पॅकेज जर नाही मिळालं तर भविष्यात पीक विमा पण मिळणार नाही आणि हा शेतकरी हवालदिल होईल आणि आत्महत्या केल्याशिवाय आमच्या शेतकऱ्या बांधवांना पर्याय नाही हे माननीय तहसीलदार साहेबांना या ठिकाणी अवगत करून दिलं. ज्याप्रमाणे नांदेड कुठे मराठवाड्यात शेतकऱ्यांनी नाईलाजास्तव जिल्हाधिकाऱ्यांची गाडीची तोडफोड करावी लागली, अशी परिस्थिती माझ्या शेतकरी राजावर येऊ नये हीच आम्ही यांच्याकडे प्रार्थना केलेली आहे. आणि जर आम्हाला या ठिकाणी अनुदानाप्रमाणे जर न्याय दिला नाही तर या ठिकाणी बिराड आंदोलन आम्ही टाकल्याशिवाय राहणार नाही, हीच या ठिकाणी आम्ही साहेबांना अवगत करून दिले.
देश आणि महाराष्ट्र राज्य हे ओल्या दुष्काळाने होरपळत निघत असताना कुठलाही जिल्हा आणि कुठलाही तालुका किंवा गाव शिल्लक नसताना ओला दुष्काळ संपूर्ण तहा असताना देखील आमच्या मालेगाव तालुक्यातील सायने मंडळ हे जे काही मंडळ आहे या मंडळामध्ये सतरा गाव येतात. त्यापैकी मालनगाव, सोनगाव, खलाणे, रोंजाणे, सीताने, सायनं, सायने खुर्द, सायने बुद्रुक तसंच लोणवाडे. दुर्दैव असं आहे की लोणवाडे हे गाव या मंडळातील अत्यंत विरुद्ध टोकाला आहे. ते गाव संपल्यानंतर मंडळ चेंज होतं आणि त्या लोणवाडे गावामध्ये जे काही पर्जन्य मापक बसवलेलं आहे ते पर्जन्य मापक हे नादुरुस्त पर्जन्य मापक आहे आणि त्या पर्जन्य मापकामध्ये असं नोंदवण्यात आलं आहे की फक्त तिथे पंचावन्न मिलीमीटर पाऊस झालेला आहे. परंतु प्रत्यक्षात अशी परिस्थिती आहे की आमच्या गावांमध्ये एका एका दिवसाला तीनशे मिलीमीटर पर्यंत पाऊस पडला आहे. अख्खा चारा जो काही आहे तो आज पाण्यात भिजलेला आहे, कणसांना कोंब फुटलेले आहेत, तरी सुद्धा शासनाला आमचं नुकसान दिसत नाहीये. म्हणजे हे जाणून बुजून आंधळेपणाचं सोंग करतायत की काय असं वाटतंय. त्याच्यामुळे माझं हे सांगणं आहे की लवकरात लवकर शासनाने तहसीलदार साहेब यांनी आपल्या अधिकाऱ्यांना, कर्मचाऱ्यांना तत्काळ आदेश द्यावा. यासाठी आज आम्ही संपूर्ण सायने मंडळातील गावांच्या वतीने, सर्व शेतकऱ्यांच्या वतीने एक शेतकऱ्याचा मुलगा म्हणून या ठिकाणी निवेदन द्यायला आलो होतो. त्यांनी आम्हाला आश्वासित केले की आम्ही तुमचं नुकसान होऊ देणार नाही. ठीक आहे, जर आमचं नुकसान झालं यानंतरही तर भविष्यामध्ये चाळीसगाव फाटा या ठिकाणी संपूर्ण महामार्गावर जबरदस्त असा रास्ता रोको करण्यात येईल. त्यानंतर या संपूर्ण सायने मंडळातील जी काही गावं आहेत, या गावांमधले जे काही कुटुंब आहेत, या कुटुंबातले अनेक लोक या मालेगाव तहसील कार्यालयात येतील आणि अनुदान घेतल्याशिवाय इथून परत जाणार नाहीत. ती वेळ शासनाने आमच्यावर येऊ नये एवढीच माझी शासनाला कळकळीची विनंती आहे. एवढंच सांगतो. जय हिंद.
सर्वप्रथम सकाळी आठ वाजता रोंझाणे ग्रामपंचायत या ठिकाणी सर्व तहसील कार्यालयावर येण्यासाठी जो मोर्चा काढण्याचा होता त्या ठिकाणी आज ग्रामसभा आयोजित करण्यात आली आणि त्या ग्रामसभेत नियोजन निवेदन तयार केलं की जर सायने महसूल मंडळात सतरा गावं असून या सतरा गावांना वगळण्याचं कारण काय, विम्यापासून वंचित केलंय, नुकसान भरपाईपासून वंचित केलेलं आहे, तर वारंवार ह्या गोष्टी घडत असतात. याचं कारण या ठिकाणी शोधण्यासाठी आम्ही सर्व सायने महसूल मधून मग दैवाळ असेल, बोधे असेल, गिगाव असेल, सीताने, रोंझाणे, सर्व सायने, मालनगाव, अनेक सर्व इतर गाव या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. तर आमची शासनाला एवढीच कळकळीची विनंती आहे, ह्या गोष्टी परत परत घडू नये आणि जे काही आम्हाला ह्या महसूल मंडळातून नुकसान भरपाईपासून वंचित करण्यात आलं किंवा वगळण्यात आलेले हे नुकसान भरपाई आम्हाला सरसकट द्यावी ही शासनाला अशी विनंती करतो. आणि या ठिकाणी अनेक नेत्यांनी, अनेक वक्त्यांनी या ठिकाणी सांगितलं, जर याची दखल घेतली नाही तर भविष्यात येणारे ग्राम पंचायत समिती असेल, झेडपी असेल किंवा विधानसभा असेल, याच्यावर आम्ही सर्व गाव बहिष्कार टाकल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.